श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हे स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, चांगले दिवस येण्याआधी तुळस आपल्याला हे नऊ संकेत देत असते. तर ते कोणते संकेत आहे, तर चला आपण व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पुढे जाण्याआधीच व्हिडिओला एक लाईक करा. तर पहा, तुळशी जर हे नऊ संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ असे संकेत देत असतात. अशा घटना आपल्यासोबत घडत असतात. तर पहा, हे कसे जाणून घ्यायचं आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहेत असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे आणि तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताच प्रसाद आणि भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानांशिवाय श्रीकृष्ण कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीचे जो नियमितपणे पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेच संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती सामर्थ्य आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले असेल तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मकता शक्ती तर यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तींचा संचार होत असतो. तर पहा, तुळशीचे नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्ती होत असते. तसेच त्या व्यक्तीला सुख समृद्धी, धन ऐश्वर हे सुद्धा प्राप्त होत असते. तुळशीचे रोप एक वृंदाचा अवतार मानला जातो, म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतर रोपही झाडेही लावू शकता, परंतु तुळशीचे रोप हे आपल्याला आवर्जून घरी आणायचं आहे किंवा असायलाच पाहिजे. तर पहा, माता लक्ष्मीचं आपल्या घरी आगमन होणार असेल किंवा समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे पाणी, शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाहीत, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावेच लागत असतात. जर तुमच्या तुळशीच्या रोपांच्या कुंडीत इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षणे आहेत. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील सुरू होणार आहेत.
तुमची नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटे छोटे रोप तुळशीची असतील तर आणखीनच चांगले आहेत. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवतात. तुमची आवश्यक मदत वाढ होत असते. तुमच्या अडलेली सर्व कामे पूर्ण होणार असतात. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला तुळशीजवळ सात प्रदक्षिणा घालून हा जप करायचा असतो. तर पहा, तुमचे अडलेले सर्व कामं पूर्ण होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडथळे येत असतील तर ते सुद्धा बंद होतात. अडलेले पैसे लवकरात लवकर परत मिळतात. तर पहा, काही वेळा तुम्ही बघितलेले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही रोप सुकून जातं. तर याचे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरात कोणते तरी मोठी संकट येणार आहेत. तुळशीचे रोप सुकले की तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खूप खर्च होणार आहे. म्हणून आपण तुळशीचे रोप कधीही सुकून देऊ नका. त्याची वेळोवेळी काळजी घेत जा. रोजच्या रोज त्याला स्वच्छ पाणी घालत जावा. त्याच्यामध्ये रोज नियमितपणाप्रमाणे स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि तुळशीच्या रोपांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच तुमच्या दारात सुकलेली झाडं असू नये. दारातील झाड नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तर पहा, आपला संसार देखील त्या झाडाप्रमाणे फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाड सुकलेले वाळलेले असतील तर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही वास करत असते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. त्यामुळे अशी झाडं आपल्याला लवकरात लवकर घरासमोरून काढून टाकायचे आहेत आणि नवीन झाडे पुन्हा लावायचे आहे. त्यांची पूर्ण काळजी घ्यायची आहे. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले की तिला बहर येऊन नवीन मंजिरी धरू लागते. तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवरती माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नियमितपणे पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या गृहिणीला तिची पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभते व तिचा संसार सुखाचा होतो. तुळशीजवळ उभं राहून जर जमले तर ती सूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचं पाठ करावा. त्यामुळे वस्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. त्यामुळे घरातील प्रगती, येणारे अडथळे हे सुद्धा दूर होतात.
तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडतात तर पहा तुमच्या घरात क्लेश, भांडणे वाढणे यासारख्या समस्या येत असतात. घरातील आपसात संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत असेल तर वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्त वाद प्रमाणात होत असेल तर पहा, तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचण्याचा असेल तर आपल्याला रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावायचा आहे. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरात लक्ष्मी देखील स्थिर होत असते. लक्ष्मीच्या कायमचे वास्तव आपल्या घरामध्ये राहत असते. त्यामुळे या सर्व कटकटींमधून आपल्याला कायमची सुटका होते. घरामध्ये येणारे वादविवाद आणि अशांतीचा दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकर येत असतात. तर पहा, घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मी देवी वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीपाशी तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. तुळशीच्या रोपाशेजारी दुसरं रोप जर आलेलं असेल, नवीन रोप आलेलं असेल तर पहा याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होऊ शकतं. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजेच अतिशय शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो. किंवा त्याचा अर्थ असाही असतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी खूप मोठी इच्छा ही पूर्ण होणार आहे. ज्या घरात तुळस भरलेली असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसू येते. ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसू येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवखळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरीही तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवरती पैसा वायाला जात असतो. कारण तुळशी आणि माता लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि संध्याकाळच्या वेळी ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळेस लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि यानंतर पहा घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावा. विशेषतः तुळशीजवळ आपल्याला तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील येत असतात. त्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील व त्यांचे वर्णन कशाचे, जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेले असतं आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशांच्या कमतरता भासत असते असं मानलं जात होतं. अनेक वेळा असं घडते की तुळशीजवळ मुंग्या लागलेल्या असतात व किंवा जमा झालेल्या असतात. घर मातीचं बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसू येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागणार आहे. तर पहा, तुळशीजवळ आपण प्रसाद ठेवला तर तिथला प्रसाद नंतर उचलून बाजूला ठेवा, जेणेकरून तिथे मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले चांगले राहू शकतात. तुळशीचे रोप आपल्याला चांगलं वाईट येणाऱ्या गोष्टींबद्दल संकेत देत असते. तर पहा, आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधी कधी काळ्या मुंग्या लागलेल्या असतात, जमा होत असतात. त्यांचा अर्थ असा होतो की पहा, कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकतं. तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं देखील येऊन बसत असतात. तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणतीतरी सर्वात मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडलेली कामं तुमची लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. आता पाहूया तुळस चुकूनही घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवू नये. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवावे याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास बघा मोठे नुकसान सहन करावं लागतं. कारण ग्रामीण भागात तर घरासमोर अंगणात आपल्याला मोठं तुळशीचं वृंदावन पाहायला मिळतं. शहरात अनेक जण घरात तुळशीचं रोप आवर्जून लावत असतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण हे संज्ञा कालबाह्य झालेली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस ठेवली तर पहा, यालाही शास्त्रात महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठे नुकसान सहन करावं लागत असतं. तर पहा, भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस हे फक्त रोपटं नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणं शुभ मानलं जातं. यामुळे घरात शांतता आणि वातावरण आनंदी होत असतं. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते. घरात तुळशीचे रोप पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नका. असे म्हणतात की घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतात आणि फायद्याऐवजी नुकसान होतं. त्यामुळे तुळस योग्य जागी ठेवावी. तुळस घरामध्ये सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमध्ये कुटुंबाचे आरोग्यही चांगले राहतं आणि तुळशीमध्ये अनेक फायदेही आहेत, सगळ्यांनाच माहीत आहे. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो.
तुळशीला धार्मिक सांस्कृतिक महत्त्व तर आहेच, पण वारकरी संप्रदायात तर तुळस पूजनीय आहे आणि म्हणून वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालत असतात. तर मंडळी, म्हणून तुमच्या घरात असलेली तुळस तुमची कोणती दिशेला आहे ठेवलेली आहे ते लगेचच पहा. चुकीच्या ठिकाणी असेल तर ते लगेचच त्याची जागा चेंज करा, घरात आनंद निर्माण करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा नक्कीच आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि आमचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मंडळी, भेटू पुन्हा नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.